हॅलो, आज मी जे काय बोलणार आहे ना ते तुम्ही हसण्यावारी न्या असं मला अगदी आवर्जून सांगायचं आहे, कारण आजच्या गप्पांचा विषय आहे हसणं, smile. I love those who can smile in trouble, Leonardo da Vinci हे म्हणून गेलेत. मी काही वर्षांपूर्वी हे वाक्य जेव्हा ऐकलं तेव्हा मला याचा अर्थ कळला नाही. एखादा माणूस ट्रबलमध्ये आहे, त्रासलेला आहे, तर तो का हसेल आणि कशासाठी हसेल? पण दाविंची साहेब सांगून गेलेत म्हणजे याच्यात तथ्य असणार काहीतरी. हसण्याला काहीतरी महत्त्व आहे आपल्या आयुष्यात. म्हणून काही शोध घ्यायचा प्रयत्न केला की हसणं एक्झॅक्टली आपल्याला कसं मदत करतं, हसण्याचे फायदे काय आहेत, हसण्याचे उपयोग काय आहेत. आणि मला काही इंटरेस्टिंग गोष्टी कळल्या आहेत, त्या आज मला तुमच्याशी शेअर करायच्या आहेत. जगप्रसिद्ध माणसं, फार मोठी माणसं हसण्याबद्दल काय काय बोलून गेलेत ते ऐकूया. मदर टेरिझा म्हणतात, पीस स्टार्ट्स विथ smile. तुमच्या चेहऱ्यावरच्या हास्यामुळे जगभरात शांतता नांदू शकते. थिक नाथ हान हे व्हिएतनामीज मॉन्क आहेत, ते म्हणतात, joy brings smile to your face, but sometimes smile can be the source of your joy. आनंद झाल्यामुळे तुम्ही हसता हे मान्य आहे, पण कधीकधी हसण्यामुळेही तुम्हाला आनंद होतो. चार्ली चॅपलिन साहेब म्हणतात, you can find out the life is worth while you just smile. थोडंफार तुम्ही जरी हसलात तरी तुम्हाला आयुष्याची किंमत कळेल, आयुष्य वर्थ आहे हे तुम्हाला समजेल. मार्क ट्वेन म्हणतात, you should never regret anything which brings smile on your face. कुठल्याही गोष्टीमुळे जेव्हा तुम्हाला हसू येतं, तुम्हाला आनंद होतो, त्या गोष्टीची कधीही खंत बाळगू नका, त्या गोष्टीबद्दल कधीही दुःख व्यक्त करू नका. हसणं खरंच खूप महत्त्वाचं आहे. काही रिसर्च असं म्हणतात की खोटं हसणं हेही महत्त्वाचं आहे आणि त्याचा उपयोग होतो. इनफॅक्ट खोट्या हसण्याने सुद्धा तुम्ही तुमच्या ब्रेनला ट्रिक करू शकता, ज्या योगे तुमच्या मेंदूमध्ये डोपामाइन आणि सेरोटोनिन यांचा स्राव होतो, ही हॅपी हॉर्मोन्स आहेत. तसंच एन्डॉर्फिन हे जे नॅचरली पेनकिलर म्हणून समजलं जातं, हे तेही एक हॉर्मोनच आहे, त्याचाही स्राव तुमच्या मेंदूत होतो आणि त्यामुळे तुमची स्ट्रेस लेवल कमी व्हायला मदत होते. मुन्नाभाई एम बी बी एसमध्ये तुम्हाला आठवत असेल, बमन इराणी यांचं कॅरेक्टर, त्यांची एन्झायटी वाढली, त्यांची स्ट्रेस वाढली की ते हसायला सुरू करतात. किंवा लाफ्टर क्लब्स तुम्ही पाहिले असतील, काही कारण नसताना ती माणसं हसायला सुरू करतात. तेही याच तत्वावर आधारभूत आहे की त्या हसण्याचा तुम्हाला अल्टिमेटली फायदा होणारच आहे. हसण्यामुळे आपली रोगप्रतिकारशक्ती, आपली इम्युन सिस्टीम बळकट होते.
स्ट्रेसमुळे आपली इम्युन सिस्टीम वीक होते. त्याच्याबरोबर उलटं हसण्यामुळे आपली रोगप्रतिकारशक्ती वाढू शकते. काही तज्ज्ञांचं तर असं म्हणणं आहे की हसण्यामुळे तुमचं आयुष्य पाच ते आठ वर्षांनी वाढतं. हे खरं खोटं माहीत नाही मला, पण हसतमुख जर का तुम्ही राहिलात तर तुम्ही जास्त काळ जगू शकता. हसणं युनिव्हर्सली हसण्याचा अर्थ एकच आहे कुठल्याही भाषेत, एक ग्रीट करणं हाच एक अर्थ आहे. कुठलीही भाषा घ्या, हसण्यामुळे तुम्हाला ॲक्च्युली मैत्री करणं सोपं जातं. साहजिक आहे ना, हसतमुख माणसं कोणाला नाही आवडत. हसतमुख राहिलात तुम्ही तर तुम्हाला जास्त लोकसंग्रह तुमचा वाढवता येईल. हसणं हे संसर्गजन्य आहे, it's a contagious. समोरच्या माणसाला हसताना पाहिलं की आपसूक तुमच्या तोंडावरती हसू येतं. जसं लहान मुलांना आपण हसताना बघितलं की आपल्या नकळत आपणही हसायला लागतो. किती फायदे आहेत बघा हसण्याचे, आणि आपण हसण्यावरही नेतो या गोष्टी, पण ॲक्च्युली नेऊया आज आपण या गोष्टी हसण्यावरी. जशी मी एपिसोडची सुरुवात केली, छोटे छोटे पॉईंट आहेत, पण तुम्ही लक्षात ठेवा आणि तुमच्या रोजच्या वागण्यात जर का ते तुम्हाला ॲड करता आले तर पहा काय फरक तुम्हाला जाणवतोय का ते, आणि मला कळवा कॉमेंट्समध्ये. हसतमुख माणसं ही पॉझिटिव्ह दिसतात, आकर्षक दिसतात, कॉन्फिडंट दिसतात. त्यामुळे त्यांच्यातले लीडरशिप क्वालिटीज जास्त खुलून येतात. असं सिद्ध झालंय की लीडरशिप क्वालिटीजमध्ये हसणं याला फार महत्त्व दिलं जातं, ज्यामुळे तुम्हाला तुमच्या सहकार्यांचं सहकार्य मिळायला मदत होते. तुमच्या लीडरशिप टेक्निकमध्ये त्याचा वापर तुम्हाला करता येतो. एखाद्या अवघड प्रसंगाला जर का तुम्हाला तोंड द्यायचं असेल तर थोडंफार तुम्ही हसून जर का सामोरे गेलात त्या प्रसंगाला, तर मोमेंटरीली तेवढ्या वेळापुरतं का होईना तुमची स्ट्रेस लेवल कमी होते, ज्या योगे तुमचा शरीराचा जो रिस्पॉन्स असतो त्या अवघड प्रसंगाला सामोरं जाण्याचा तो सुखकर होतो, त्याच्यात फरक पडतो. हे अवघड आहे, म्हणजे हे प्रॅक्टिस करायला लागेल. हे नुसतं आपण बोलतोय म्हणून ते करता येईल अशातला भाग नाहीये, पण जर का हे सातत्याने आपण प्रॅक्टिस केली तर हळूहळू याचा आपल्याला फायदा दिसायला लागेल असं असं मला वाटतंय. मला अनुभव नाही याचा काही, पण जे वाचलंय त्याच्यावरनं वाटतंय की हे डेफिनेटली काहीतरी याच्यात सायन्स आहे आणि हे आपण प्रयोग केल्याशिवाय आपल्याला कळणार नाही. खरं माणसाला हसता येतं हे एक वरदान आहे ज्याचा आपण नाही फारसा विचार करत. आणि हसणं हे आपण हळूहळू विसरत चाललोय असं नाही, पण कमी कमी होत आहे आता आपल्याकडनं हसणं. जाणीवपूर्वक आपण हसत नाही आहोत असा जर का आपण विचार केला तर कॉन्शियसली थोडं आपण हसायला सुरुवात करूया का? भले ती सुरुवात खोटं हसण्यापासून होईल, पण होईल हळूहळू खरं हसणं. आणि त्याचे फायदे आता आपण बघितले, ते सातत्याने केलं तर नक्की उपयोग होईल. अहो, एक स्किल म्हणून आपण बघूया ना हसण्याकडे. जशी आपण इतर गोष्टी वापरतो स्किल म्हणून, तसं जर का तुम्ही हे डेव्हलप केलं हसण्याचं स्किल, तर नक्की त्याचे फायदे आहेत. आणि फार लोकं जर काही वापरत नाही आहेत आज आजूबाजूला, तर मग तर डेफिनेटली आपण हे करायला पाहिजे. माणुसकीला मिळालेलं हे एक वरदान आहे आणि आपण त्याचा वापर करूया. आपण दिवसातनं जेमतेम अठरा वीस बावीस वेळा हसत नाही, आणि लहान मुलं जी तान्ही असतात ना काही महिन्यांची, ती चारशे वेळा हसतात असं काही रिसर्चमध्ये दिसून आलं आहे. सो आता आपण आपल्याला फायदे आहेत, आपल्याला याची मदत मिळेल आपल्या लीडरशिपसाठी, आपल्या मैत्रीसाठी, आपल्या पर्सनॅलिटीसाठी, म्हणून तरी कमीत कमी आपण हसायला लागूया. आणि आमचा चॅनल सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रमैत्रिणींशी शेअर करा, या सगळ्या गोष्टी हसण्यावारी न्या आणि लाईफ एन्जॉय करा. Thank you very much. भेटूया लवकर.